नमस्कार. सर्वप्रथम पारनेर तालुक्यातील तमाम मतदार बंधू भगिनींना आणि नागरिकांना शुभेच्छा आणि अभिनंदनही, कारण त्यांनी योग्य निर्णय घेऊन योग्य उमेदवार निवडला तालुक्याच्या विकासासाठी. अनेक लोक अचानक माझा व्हिडिओ पाहिल्यानंतर थोडेसे गडबडून जातील की बाबा हा परत लोकसभेनंतर आला आणि आता हा काय बोलणार. काळजी करू नका, कोणावरही मी टीका करणार नाही. परंतु मागच्या पाच वर्षामध्ये नव्हे, जवळपास सहा ते सात वर्षामध्ये पारनेर तालुक्यातलं प्रत्येक गावातलं वैचारिक व्यासपीठ हे धुळीस मिळवलं गेलं. विचार मांडायला सुद्धा पारनेर तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसाला परवानगी नव्हती, अशी भयानक परिस्थिती पारनेर तालुक्यामध्ये होती. कुणी जर विकास कामांवरती बोलला तरी त्याला ठोकण्याची भाषा होती, कुणी जर चांगले विचार मांडले तरी त्याला क्रिटिसाइज करून आम्हीच म्हणतो ते खरं हे प्रत्येक गावागावामध्ये दिसायला लागलं होतं. गावागावामध्ये भांडणं व्हायला लागली होती. पण आता दाते सरांसारखा सुसंस्कृत आमदार आपल्या तालुक्याला लाभला आहे आणि मला खात्री आहे की विचारांना विरोध हा जसा विजय भास्करराव आवटी करत नव्हते तसंच दाते सरही कधी करणार नाहीत आणि चांगलं ते जनतेसाठी जे चांगलं असेल ते ते नक्कीच अंमलात आणतील अशी आपण अपेक्षा करूयात. आज मी मुद्द्यावरती येतो. निवडणूक झाली, निवडणुकी झाल्यानंतर थोडा दम काढायला पाहिजे होता असंही लोक म्हणतील, पण ही सातत्य आणि निरंतर प्रक्रिया असल्यामुळे मी आज बोलण्याचं ठरवलं आणि आजपासून पुढेही विचार मांडत राहील. तुमच्या मनातले विचार लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचवणे, सरकारपर्यंत पोहोचवणे, तुमच्या अडचणी सरकारपर्यंत पोहोचवणे यासाठीच परिवर्तन फाउंडेशन काम करत आलं. पारनेर तालुक्यामध्ये प्रत्येक निवडणुकीला मागच्या तीस वर्षात, चाळीस वर्षामध्ये प्रत्येक उमेदवाराने, प्रत्येक पक्षाने पठार भागाचा पाणी प्रश्न सोडवू अशा पद्धतीचे आश्वासनं दिले. निवडणुकीच्या वेळेला ते आश्वासनं दिल्यानंतर त्या त्या वेळेला मतदारांनी निर्णय घेऊन त्या आश्वासनांवरती विश्वास ठेवून अनेक आमदार निवडून दिले. पण नंतर मात्र पाच वर्ष जनताही विसरून गेली आणि ते आमदारही विसरून गेले. पुन्हा निवडणुकीला तोच मुद्दा, पुन्हा त्याच तिकिटावर तोच खेळ. पण आता आपल्याला असं करून चालणार नाही. दाते सरांसारखा चाळीस वर्ष राजकारणाचा अनुभव असणारा, चाळीस वर्ष पारनेर तालुक्याच्या भूमीचा अभ्यास असणारा, पारनेरच्या प्रश्नांचा अभ्यास असणारा, त्याचबरोबर पारनेरच्या दुष्काळी परिस्थितीची जाण असणारा आणि त्याच दुष्काळी पठार भागामध्ये राहणारा उमेदवार आपल्याला मिळाल्यामुळे नक्कीच आपल्याला या प्रश्नावरती प्राधान्य देणं गरजेचं आहे.
आम्ही पंधराशे कोटी तालुक्याला मागितले नव्हते, पण तालुक्याच्या रस्त्यांच्या खड्ड्यात घालण्यासाठी पंधराशे कोटी दिले गेले अजितदादांकडून. अजितदादांचे आभार. पण दादा, या वेळेला पंधराशे कोटी द्यायचे असतील ना, तर त्यातले हजार कोटी आमच्या पाणी योजनेसाठी जर दिले आणि पारनेर तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी दिले तर जनता तुमच्या आयुष्यभर आभारी राहील. नुसतं आश्वासन नकोय. आमदार निवडून आले, आमदार पाहतील, तुम्हाला काय करायचंय अशी भूमिका काही जण घेतील. आमदार नक्कीच पाहतील, पण आमदारांना जनतेचा आवाज आणि जनतेची साथ मिळणं गरजेचे आहे. आणि म्हणूनच आपल्या आमदारांचे हात बळकट करण्यासाठी आणि हा प्रश्न किती गंभीर आहे हे सरकारला दाखवून देण्यासाठी पुढील एक दोन महिन्यातच आपण आपल्या आमदारांना त्यांच्या माध्यमातून सरकारला, मुख्यमंत्र्यांना, जे कोणी जलसंधारण मंत्री असतील त्यांना आपण एक लाख सह्यांचं निवेदन पारनेरच्या जनतेने द्यावं अशी माझी सूचना आहे. आणि परिवर्तन फाउंडेशन त्या कार्यामध्ये सहभाग घेईल. विजूभाऊ राजकारणात आहेत, विजय सदाशिव आवटी हेही त्यामध्ये, त्यांच्याशी मी चर्चा केली, तेही पाणी प्रश्नासाठी अतिशय संवेदनशील आहेत आणि तेही यामध्ये आघाडी घेऊन आधी पाणी प्रश्न मग खड्डे आणि बाकी सभामंडप अशा पद्धतीची भूमिका आपण सर्वांनी घ्यावी. नव्हे खालच्या भागात पाणी प्रश्न नसला तरी त्याही जनतेने साथ द्यावी. आपल्याला रस्त्यावरचे खड्डे हे आता तीस वर्ष सवयीचे झाले, ते कुणीही बुजवले नाहीत आणि कुणीही रस्त्याचे कामं असे दर्जेदार केले नाहीत. हजारो कोटीचा निधी आला म्हणतात, तो कुठे गेला आम्हाला माहीत नाही. पण पाणी प्रश्नावरती आता निधी टाका आणि पहिला तो प्रश्न सोडवा. आता अनेक लोकांनी सर्वे केलेत असं म्हणणं आहे, प्रत्येक जण आपल्या पद्धतीने बुद्धी लावतो, पण माझं असं सरकारला निवेदन आहे की आपण एक इंजिनियरची कमिटी नेमा, मोठा सर्वे करा, त्यावरती इन्व्हेस्ट करा आणि त्यानंतर त्या योजनेसाठी लागणारा पैसा उपलब्ध करून द्या. असं गरजेचं नाही की इथूनच पाणी आणलं पाहिजे, तिथूनच पाणी आणलं पाहिजे. का आज एका ग्रुपवरती चर्चा करताना कोणीतरी म्हटलं की तिकडे डिंबे धरणातून बोगदा करायचा होता, त्याला विरोध झाला वगैरे. आपल्याला त्या गोष्टीशी जनता म्हणून काही देणं घेणं नाही, ते सरकारचं काम आहे. तिकडे डिंबे धरणातून आणा, कुकडी धरणातून आणा, कुकडी कालव्यातून आणा, नाहीतर तुम्ही येडगावमधून आणा, इकडे जायकवाडीमधून आणा, मुळा धरणातून आणा, नाहीतर मांडव्यातून आणा. आपल्याला त्याच्याशी काही देणे घेणं नाही. कुठूनही पाणी उचला उचला. टेंभू सारखी उपसा सिंचन योजना प्रकल्प हा जर होऊ शकतो, त्याला सात हजार आठशे कोटी रुपये जर सरकार देऊ शकतं, त्यातून ऐंशी हजार चारशे बहात्तर हेक्टर क्षेत्र जर ओलिताखाली येऊ शकतं, एकशे दहा गावं, त्यानंतर एकशे चाळीस गावं आणि दोनशे चौसष्ट किलोमीटरचे कालवे आणि एकशे सदुसष्ट किलोमीटरची जर बंदिस्त योजना जर शासन एखाद्या भागासाठी करू शकतं आणि त्यातून तीन जिल्हे जर ओलिताखाली येऊ शकतात, तर आपला पारनेर तालुका त्या मानाने खूप छोटा आहे, आपली रिक्वायरमेंट खूप छोटी आहे, आपली गरज खूप छोटी आहे. पण मीही आता नवनिर्वाचित आमदारांना, ते खूप प्रगल्भ आहेत, त्यांना सल्ला देण्या इतका मी अजिबात मोठा नाही. ते आमचे गुरु आहेत, ते आमचे कौटुंबिक स्नेही आहेत, पण त्यांनाही मी विनंती करेल की आधी आपण पाणी प्रश्नावर काम करू आणि जे भिजत घोंगडं आतापर्यंत सगळ्यांनी घातलंय, नुसतेच आश्वासनं द्यायचे आणि पाच वर्षांनी पुन्हा परत तेच आश्वासन द्यायचं, त्याला फाटा देऊ आणि पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आपण आपला प्रस्ताव पाठवून देऊ. पहिल्याच अधिवेशनामध्ये आपली आपल्या पाणी योजनेवरती सरकार काहीतरी करेल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण करू. पारनेरची जनता तुमच्या सोबत असेल, परिवर्तन फाउंडेशन तुमच्या सोबत असेल, युवक तुमच्या सोबत असेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी शेवटची सांगेल की आता विसरून जा, नेते वाटून घ्यायचं बंद करा. हा दाते सरांचा कार्यकर्ता, तो अमक्याचा कार्यकर्ता, तो तमक्याचा, नेते वाटून घ्यायचं बंद करा. आपण पारनेर तालुक्याचे युवक आहोत, आपण पारनेर तालुक्याचे नागरिक आहोत, पारनेर तालुका आपला आहे. तीन हजार तीन लाख पन्नास हजार मतदार आहेत या सगळ्या आपलं आणि पंच्याण्णव हजार मतदार नगर तालुक्याचे, या सगळ्यांचेच आमदार दाते सर आहेत. आमचा आमदार नाही, आमचा नेता निवडून नाही आला, तमक्याचा नेता निवडून आला, हा माझा तो माझा, हे वाटून घेणं बंद करा. आणि तालुक्याच्या विकासासाठी सगळ्यांनी एकत्रित भूमिका घेऊन काय करता येईल ते पहा आणि ह्याच ही सकारात्मकता असेल तर तालुका पुन्हा एकदा चांगल्या विचारांवरती चालायला लागेल. सेनापती बापटांची ही भूमिका भूमी आहे, यामध्ये या भूमीमध्ये अनेक चांगले आणि दिग्गज आमदार होऊन गेले, नेते होऊन गेले, त्यांनी तालुक्याला दिशा देण्याचं काम केलं आणि हीच दिशा आपल्याला पुन्हा एकदा दाते सरांसारख्या सुसंस्कृत नेतृत्वाच्या माध्यमातून तालुक्याला द्यायची आहे. तालुक्यामध्ये प्रतिस्पर्धी नक्की असू द्यात, विरोधक नक्की असू द्यात, पण दुश्मन जे तयार झालेले आहेत गावोगाव, भाऊ भावाचा दुश्मन, मित्र मित्राचा दुश्मन, नातेवाईक नातेवाईकाचा दुश्मन, ही जी दुश्मनीची भावना निर्माण केली गेली, दहशतीच्या माध्यमातून याला खतपाणी दिलं गेलं, हे आपल्याला बंद करायचंय. आणि आपल्याला पुन्हा एकदा तालुक्यामध्ये राजकीय संस्कृती आणि राजकीय संस्कार जुळवणं गरजेचं आहे. मी बोलत राहील, परिवर्तनच्या माध्यमातून विचार मांडत राहील, मायभूमीच्या माध्यमातून विचार मांडत राहील. तालुक्यासाठी जे काही गरजेचं असेल, तालुक्याच्या विकासासाठी जे काही गरजेचं असेल त्या गोष्टी आपण चर्चेस आणू, त्या गोष्टीवरती आपण चर्चा करू. आधी आपल्याला तालुक्याचं पाहायचंय, मग आपण राज्याचं पाहू. तालुक्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न पाणी प्रश्न आहे आणि पाणी प्रश्न सोडून सध्या तरी कुठला मोठा प्रश्न जास्त गंभीर आहे असं मला वाटत नाही. म्हणूनच पुन्हा एकदा मी विनंती करेल, परिवर्तन सहभाग घेईल, पण ही ही हे जनांदोलन समजून आपण दाते सरांना साथ देऊ आणि दाते सरांच्या माध्यमातून आपण तालुक्यातील पाणी प्रश्नावरती आवाज उठवू. अनेक नेत्यांनी याच्यावरती काम केलंय, त्यांनी सुद्धा मीच केलं आणि मीच सर्वे केला आणि मीच फार पाणी प्रश्नावरती लढतो ही भूमिका सोडून त्यांनी सुद्धा या भूमिकेनुसारच दाते सरांना साथ देत आपली जी पठार भागातील पाणी प्रश्नावरती काम करता येईल तेवढं सगळ्यांनी करावं, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.